खिशी घेऊन करा, अगदी मस्त अशा ह्या खुसखुशीत चकल्या तुमच्या होतील. तर पावसाळा आता आलेला आहे तरी मी ही रेसिपी आपल्याला शेअर केलेली आहे, कारण माझी ही उन्हाळी वाळवणाची रेसिपी होती पण टाकली गेली नाही. तर म्हटलं चला पुढच्या वर्षी तरी आपल्या ह्या ताईंना मदत होते की काय म्हटलं आपल्या व्हिडिओची, तर टाकून बघूया. तर बघा इथे मी एक किलो हा साबुदाणा घेतलेला आहे. जाड असा साबुदाणा बघून घ्यायचा केव्हा पण चकल्या करण्यासाठी. तर आता हा साबुदाणा आपण स्वच्छ करायचा आहे. अगदी तीन पाण्याने चोळून चोळून त्याला धुवून काढायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी याला तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर पाणी निथळून घेतलेलं आहे. पाणी निथळल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. पाणी अगदी एक बोटाचं एक पेरभर पाणी मात्र यामध्ये आपल्याला राहू द्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी एक पेरभर पाणी घातलेलं आहे आणि एवढ्या पाण्यामुळे ना आपला हा साबुदाणा खूप असा मऊसूद होणार आहे. आता याला झाकण ठेवून आपण रात्रभर भिजू देऊया आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी इथे तीन किलो बटाटे शिजवून घेतलेले आहेत. अगदी मऊसूद असे शिजवून घ्यायचे. आता हे सर्व बटाटे किसणीने किसून घ्यायचे. शक्यतो ना बारीक किसणीच घ्यायची, जाड किसणी घेतली ना तर चकल्या व्यवस्थित पडत नाही आणि मऊसूद असा बटाटाही आपला होत नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीचा आपला हा बटाटा अगदी मऊसूद असा किसून झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व बटाटा मी इथे किसून घेते. किसलेला बटाटा तर इथे आपला बटाटा सर्व किसून झालेला आहे. आता आपण खिशी करणार आहोत साबुदाण्याची. अगदी मस्त खिशी करून ह्या चकल्या करायच्या आहेत आपल्याला. तांब्याभर पाणी मी इथे उकळी करायला ठेवलेलं आहे. मोठं असं जाडबुडाचं पातेलं घेतलेलं आहे. साबुदाणा आणि बटाटा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तर आता इथे उकळी आलेल्या पाण्यामध्ये भिजलेला हा साबुदाणा घालायचा आहे आणि त्याला मंद आचेवर आपल्याला मिक्स करायचं आहे. कारण मंद आचेवर करायचं पातेलं जर तुमचं कदाचित बारीक बुडाचं असेल तर खाली लागू शकतं. माझं मात्र ना थोडं जाड बुडाचं असल्यामुळे मी थोडासा गॅस मात्र वाढवून घेतलेला आहे. आता मिक्स केल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर चांगली अशी वाफ काढायची आहे. दोन ते तीन मिनिट वाफ काढल्यानंतर साबुदाणा असा खिरीसारखा झालेला आहे, बघू शकता. आता ह्या साबुदाण्याला म्हणजे आपण अशी कमी पाण्याची ही खीर केलेली आहे तर ट्रान्सपरंट होत आलेला आहे आणि हा असा खिरीसारखा झाल्यामुळे ना चकल्या खूप मऊसूद होतात. तर आता हाच पूर्ण मी खालपासून वरपर्यंत आणून मिक्स करून घेतलेला आहे आणि आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला आपला हा बटाटा, हा शिजवलेला बटाटा यामध्ये घालत आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीच्या करायच्या असतील किंवा तुम्हाला बटाटा कमी वापरायचा असेल तर वापरू शकता, परंतु हे प्रमाण जर तुम्ही वापरलं ना तुमच्या बटाट्याच्या म्हणजे साबुदाणा बटाटा चकल्या शंभर टक्के चांगल्या होतील. तर आता आपण याला मिक्स करून घेऊया बटाटा घालून. आता मी याला मिक्स करते तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून घ्या बरं. केलं का? अरे वा, thank you. म्हणजेच ना आपल्या ह्या चॅनलवर नवनवीन अशा व्हिडिओ ये येतील आणि नवनवीन अशा रेसिपी आपल्याला बघायला मिळतील, तर त्यासाठी ना बेल आयकनचं बटनही दाबायला मात्र विसरू नका. तर बघा इथे आता तुमच्याशी बोलता बोलता साबुदाणा मात्र बटाट्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. यामध्ये मी तिखट घातलेलं आहे. हे माझं बेडगी मिरचीचं तिखट आहे. मी अर्धी वाटी तिखट इथे घातलेलं आहे आणि पाव वाटी मीठ घातलेलं आहे. एवढ्या ह्या साबुदाणा आणि बटाट्याला अगदी योग्य प्रमाण आहे आणि मिक्स करायचं आहे आता आपल्याला. मस्त असा कलर ह्या मिरचीने आलेला आहे. तुम्ही हिरवी मिरचीही वापरू शकतात किंवा जिरेही घालू शकतात, परंतु हा वाळवणाचा पदार्थ असल्यामुळे ना इथे जर जिरे वापरलं, कदाचित आपल्याकडे पाहुणे आले आणि त्यांना जिरे चालत नसेल तर ह्या चकल्या आपण तळू शकणार नाही. त्यामुळे शक्यतो जिरे न वापरताच मी ह्या चकल्या करते. तुम्हाला जर टाकायचं असेल जिरे तर तुम्ही टाकू शकता. तर आता इथे बघा गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करून मस्त अशी खिशी घेत आहे. चांगलं असं एकजीव आपण इथे लाटण्याने करून घेतलेलं आहे, म्हणजे ना पूर्ण मिक्स होतं लाटणं घातल्यामुळे आणि खीर मस्त झालेली आहे साबुदाण्याची आणि बटाटा पण असा मस्त मिक्स झालेला आहे. तर आता याला आपण तवा ठेवून वाफ काढायची आहे. जर तुमचं पातळ बुडाचं पातेलं असेल तर तवा ठेवा, माझं जाड बुडाचं असल्यामुळे मी तवा नाही ठेवलेला आहे. वाफ घेताना मात्र गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवा आणि पाच मिनटं छान अशी वाफ काढून घ्या. वाफ काढल्यानंतर साबुदाणा आणि बटाटा एकजीव होऊन वाफवून असा फुलून येईल आणि त्यानंतर मस्त अशा चकल्या पाडायला घेऊया. तर इथे सोऱ्यामध्ये मी म्हणजे हा यंत्र आहे हे आपलं चकल्या पाडायचं, आम्ही इथे सोऱ्या म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तेही मला सांगा कमेंट करून. तर आता आपण इथे ह्या छानशा चकल्या पाडून घेऊया. बघू शकता अगदी पटापट अशा चकल्या इथे पडत आहेत आणि ह्या चकल्या अशा पद्धतीने जर तुम्ही केल्या ना खूप मौसूद होतील. तर आता इथे माझ्या सगळ्या चकल्या पाडून झालेल्या आहेत, परंतु तळण्याचा व्हिडिओ मी आपल्याला शेअर नाही केलेला आहे, कारण याला वाळवायला मला दोन दिवस लागले होते. हा मागच्या आठवड्याचा व्हिडिओ आहे आणि तळण्याचा व्हिडिओ मी नंतर तुम्हाला एखादा म्हणजे व्हिडिओ करेन त्यावेळेस शेअर करणार आहे आणि लिंक पण देईन. पाऊस सुरू झाला आहे, यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी ह्या पद्धतीने चकल्या तुम्ही नक्की करा. Thank you.